सध्या संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. त्यातच मोहोळ तालुक्यातील पेनूर जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण पुरुषासाठी राखीव झाल्याने या गटातून पेनूर गावचे युवा उद्योजक तथा राजन पाटील गटाचे खंदे समर्थक रामदास भाई चवरे या गटातून निवडणूक लढणार असल्याचे जवळपास निश्चित झालेले आहे. या संदर्भात त्यांच्याशी आमच्या चॅनेलने बातचीत केलेली आहे.
पेनूर गट जो आहे आपला सोलापूर जनतेसाठी ओपन झालेला आहे. काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
पेनूर जिल्हा परिषदचा गट सर्वसाधारण झाल्यामुळं या गटामध्ये मी स्वतः इच्छुक आहे. गेल्या 4-5 वर्षापासून या भागामध्ये मी सामाजिक काम करत असताना आदरणीय या तालुक्याचे नेते राजन मालक, माजी आमदार यशवंत तात्या माने, आमचे नेते बाळराजे पाटील यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या भागातील ज्या समस्या आहेत, विकास कामं आहेत, ती प्रचंड प्रमाणामध्ये या भागातल्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी रस्ते असतील, लाईटचा विषय असेल, अनेक प्रश्नावरती गेले 4-5 वर्ष झाले मी काम करत असल्यामुळं या ठिकाणी मी या जनतेच्या समोर या कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवायच्यासाठी इच्छुक आहे.
पक्षाकडनं आपल्याला तसं काय म्हणजे संदेश किंवा आदेश किंवा काय मिळाला?
आदेश वगैरे असं काही नाही आहे, परंतु मी इच्छुक आहे. नेते मंडळीलाही माहिती आहे आणि ज्या भागातले जे काही आमच्या भागातील ज्या मतदारसंघामध्ये आपली गावं येत आहेत त्या प्रत्येक गावातल्या नेते मंडळी असतील, पार्टीसाठी काम करणारे कार्यकर्ते असतील, तर सर्वांना माहिती आहे, मी परिचित आहे सगळ्यांना, त्यामुळं ती मला सहकार्य करतील अशी माझी भावना आहे.
त्या गटातून आपल्याला काही मोठं आव्हान आहे असं वाटतंय का आपल्याला?
हे आव्हान वगैरे काही नाही आहे, आव्हान म्हणताच येणार नाही, कारण गेले 5 वर्ष झालं मी सर्वसामान्य कुटुंबातून मी आलेला व्यक्ती आहे आणि गेले 5 वर्ष झालं जे शासकीय निधी असेल, शासकीय निधी आणलाच आहे, त्याचबरोबर या पेनूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा मी प्रचंड अशी कामं केलेली आहेत. गेल्या 4 टर्म ह्या पेनूरसारख्या मोठ्या ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मी या ठिकाणी निवडून आलेलो आहे. त्यामुळे ह्या गावातला सुद्धा मला अतिशय प्रचंड प्रतिसाद आहे. त्याचबरोबर ह्या भागातील सुद्धा लोकांचा 100% मला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा मला आहे.
तुमचं मामाजी बापू माने तुमचे मामा आहेत, त्यांच्या भूमिकेबद्दल काय सांगा?
नाही, अपेक्षित आहे, ते सुद्धा इच्छुक आहेत, परंतु मी एक त्यांचा भाचा म्हणून त्यांना विनंती करेन की ते मला आशीर्वाद देतील अशी माझी अपेक्षा आहे. शेवटी ते पण लढण्याची इच्छा आहे, बघू पुढं काय होतं ते काय.
मतदारसंघामध्ये आपला अजेंडा काय असेल किंवा नवीन काय काम असेल, काय योजना असेल आपली?
ह्या पेनूर गटामध्ये ज्या समस्या सुटलेल्या आहेत आणि ज्या काही आता ज्या समस्या प्रत्येक गावामधल्या आहेत त्याचा आम्ही ड्राफ्ट घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणच्या गावामध्ये जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत. परंतु आज ज्या गावामध्ये काय पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, गोरगरिबांचे प्रश्न असतील, त्यासाठी आम्ही व्हिजन घेऊन आलेलो आहे. ते व्हिजन मी थोड्या दिवसामध्ये आपल्यासमोर मांडेन. आणि या सोलापूर जिल्ह्यामधला पेनूर जिल्हा परिषद गट ही टॉपचा असेल या पद्धतीचे व्हिजन घेऊन मी जनतेसमोर उतरणार आहे.
पाणंद रस्त्याची काय लोकांची अडचण आहे, त्याबद्दल आपलं काय नियोजन किंवा काय?
मी गेल्या 3-4 वर्षापासून या ठिकाणी सामाजिक काम करत असताना मी इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून काम करणारा कार्यकर्ता नाही आहे. गेल्या 4 वर्षा ते 5 वर्षापासून मी सामाजिक काम करत असताना मी माझ्या दूध डेअरीच्या माध्यमातून, माझ्या व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. मी पाणंद रस्त्याच्या संदर्भामध्ये मी बऱ्याचशा लोकांचे स्वखर्चातून मी काही रस्ते भरून दिलेले आहेत. काय पाण्याचे टँकर्स मी ज्यावेळेस दुष्काळ पडला होता 2017ला असेल, गेला परवा 2024ला असेल, त्यावेळेस मी स्वतः माझ्या स्वखर्चातून त्या ठिकाणी मी लोकांची मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शिवसेना जिल्हाध्यक्ष चरण चवरे जे आहेत ते सुद्धा या गटातून इच्छुक आहेत असं ते म्हणतायत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते इच्छुक असणारच आहेत, पण त्यांचं काय आव्हान आहे असं माझ्या दृष्टीने तर नाही आहे. कारण गेल्या 4-6 महिन्यापासून ते या भागामध्ये फिरत आहेत, परंतु ते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या पक्षाचं ते काम करत राहतील, ते इच्छुक असणार आहे, ते उभं राहतील पण, परंतु त्यांचं आव्हान वगैरे माझ्यासमोर बिलकुल नाही.
काही विकास कामं त्यांनी केले असं सांगितलं, काही शाखांचं उद्घाटन केले त्यांनी या त्या 2-3 महिन्यामध्ये दिसून येते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांचा राजकारणातला हा एक वर्षापूर्वीपासून तो विकास कामाच्या बाबतीमध्ये त्यांनी केला असेल, परंतु मी गेले 5 वर्ष झालं या भागातील माझ्या मतदारसंघातील आपल्या जिल्हा परिषद आता चालू मतदारसंघामध्ये 10 गावं ते 11 गावं या ठिकाणी आहेत. त्या 10 गावामध्ये मी गेले 5 वर्षापासून काम करतोय. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे की आव्हान वगैरे कोणाचं नसणार आहे, की मला 100% या भागातील जनता सुज्ञ आहे. त्यामुळं 100% माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला या ठिकाणची जनता साथ घालेल, अंदाज देईल.
या गटातील किंवा या भागातील जनतेसाठी तुम्ही काय आव्हान द्याल किंवा काय सांगाल?
मी पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये जी 10 गावं येत आहेत त्या गावातल्या मतदार आणि बंधू भगिनींना एक आव्हान करणार आहे की माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती या ठिकाणी निवडणुकीला उतरणार आहे, तरी मी एक प्रत्येक या गावातल्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी सर्व जनतेला एक विनंती करणार आहे की बाबा, मी गेले 5 वर्ष झालं माझ्याकडे पद नसताना आदरणीय नेते मंडळीच्या मार्गदर्शकाने काम करत असताना मी प्रत्येक गावामध्ये काही ना काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये गेलेलो आहे. प्रत्येकाचा कुठला कार्यक्रम असेल, काय असेल तर मला एखाद्याने फोन केला तर मी ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. त्यामुळे मला आत्मविश्वास आहे की ही या भागातील जनता माझ्या पाठीशी उभा राहील अशी मला खात्री आहे.